यावल तालुक्यातील बेपत्ता बालकाचा जळालेला मृतदेह शेजारील घरात, विभागात खळबळ. शहरातील बाबुजीपुरा येथे राहणारा पाच ते सहा वर्षाचा हनान खान नावाचा बालक काल पाच सप्टेंबर रोजी अचानक बेपत्ता झाला होता. कुटुंबियांनी तातडीने यावल पोलीस ठाण्यात मुलगा हरवल्याची तक्रार दिली होती. कुटुंबाने व नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेऊनही तो सापडला नाही. मात्र दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याचा मृतदेह शेजारी राहणाऱ्यांच्या बंद असलेल्या घरातील एका खोलीत जळालेल्या आणि मृत अवस्थेत आढळल्याने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. हत्येच्या संशयाने पोलीस तपास सुरू आहे. संशयित ताब्यात आहेत. या धक्कादायक घटनेमुळे यावल शहर व परिसरात हा बालकाचा खून असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. पोलिसांनी या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत तात्काळ कारवाई केली आहे. ज्या घरात मृतदेह सापडला त्या घरमालकाला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या घटनेमागे नेमके काय कारण आहे याचा पोलीस कसून तपास करतायत. या गुन्ह्याचा छडा लवकरात लवकर लावण्याचे आवाहन करतायत. घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली व घटनास्थळी प्रचंड जमाव एकत्र झाला. जमावास शांत करण्याकरिता हाजी शब्बीर खान, डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, शरद कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाढवे, उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेख, अयाज खान तसेच मुस्लिम समाजातील मान्यवरांनी प्रयत्न केले. फॉरेन्सिक पथक दाखल होत असून शहरात सध्या तणावाचे वातावरण असल्याने बाबुजीपुरा भागात प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. जळगाव येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.